प्रत्येकाला आरोग्य सेवा देण्यासाठी सरकार कटिबद्ध: मंत्री प्रतापराव जाधव. ग्रामीण महाराष्ट्रातील दुसरे विनामूल्य डायलिसिस केअर सेंटर सुरू करण्यात आले आहे. या सेंटरचे लोकार्पण केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. 70 वर्षावरील वृद्धांना दरवर्षी 5 लाख रुपयांची वैद्यकीय मदत करण्याची योजना केंद्र सरकारच्या वतीने सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय आयुष आरोग्य व कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली.
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी आपल्याला एक इशारा दिला होता की कर आहेत ते कमी करावे, नाहीतर आम्ही सुद्धा जशास तसे कर लावू.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे ग्रामीण महाराष्ट्रातील दुसरे विनामूल्य डायलिसिस केअर सेंटर सुरू करण्यात आले आहे.
आणि त्या करा.
या सेंटरचे लोकार्पण केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, वैद्यकीय सहाय्यता पक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, माजी आमदार संजय रायमुलकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. भागवत भुसारी, युवा सेनेचे महाराष्ट्र सहसचिव ऋषिकेश जाधव व्यासपीठावर उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की, केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने प्रत्येक घटकातील व्यक्तींना रुग्णसेवा देण्याचे काम सुरू आहे. महिलांमध्ये कर्करोगाचे प्रमाण अधिक दिसून येत असल्याने 20 वर्षावरील महिलांचे स्कॅनिंग करण्यात येत आहे. 2025 पर्यंत टीबी मुक्त भारत अभियान संपूर्ण देशामध्ये राबविण्यात येत असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली.